विष्णूंचा दशावतारातील दुसरा अवतार कोणता आणि असं काय घडलं की त्यांना हा कासव अवतार धारण करावा लागला? दशावतार महागाथा भाग 2 मध्ये तुमचं स्वागत आहे. सतयुगात इंद्रदेवांच्या अहंकारामुळे दुर्वासा ऋषींनी देवांना शाप दिला आणि देवांची शक्ती क्षीण होऊ लागली. दानव बलवान आणि देव दुर्बळ होऊ लागले. तेव्हा देवांनी विष्णूंना शरण गेल्यानंतर एकमेव उपाय सुचला, समुद्र मंथन. त्या क्षीरसागराच्या अथांग खोलातून अमृत मिळालं तरच देवशक्ती परत मिळणार होती. म्हणून देव दानवांनी हात मिळवणी केली. मंदार पर्वत मंथन दंड, वासुकी नाग दोरी. पण पर्वत इतका जड की तो सरळ क्षीरसागराच्या तळाशी बुडू लागला. आणि या क्षणी विष्णूंनी घेतला कूर्म अवतार. एक विराट कासव बनून ते समुद्राच्या तळाशी उभे राहिले. मंथन सुरू झालं. आधी बाहेर आलं एक विष, मग कामधेनू, ऐरावत, अप्सरा, लक्ष्मी आणि शेवटी धन्वंतरी अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले. हे संपूर्ण मंथन शक्य झालं ते एका शांत अदृश्य आधारामुळे, कुर्माच्या स्थिरतेमुळे. याच समुद्र मंथनाच्या वेळी एक विष बाहेर आलं, जे महादेवांनी प्राशन केलं. त्या विषाचं नाव काय होतं हे तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्स मध्ये नक्की सांगा.